सरस्वत्यै नमः. श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. समचरण सरोजं सांद्रनीलाबुधाभं जगर्णिहितपाणि मन्नन मन्नन तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलासं विठ्ठलं चिन्तयामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वंदे गुरुं. सीतानाथ समारंभात श्रीरामाय मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. यदक्षरं मनाख्येयं मानन्दं मज केवलं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतं आश्रये. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे बंधू श्रीचरण, ते सद्गुरूचे नमस्कार नियता. दोन मिनिटं भजन करायचे सर्वांनी.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
सर्वांनी बोलायचं म्हणायचं.
जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
बोला भजन बोला माय बाप. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
हरि बोल. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. हरि बोल.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी बोल. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
बोला बोला सर्वांनी बोला.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की
पंढरीनाथ सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज
महाराज की महाराज की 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 जय.
परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन श्री दत्त दिगंबर महाराज यांच्या नवव्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी ही ज्ञानेश्वरी भावकथा ज्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होते, परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन श्री विष्णुदत्त महाराज, परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मलीन श्री दत्त दिगंबर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, प्रेरणेने, त्याचप्रमाणे आपल्या गावचं भाग्य, पंचक्रोशी तालुक्याचं जिल्ह्याचं भाग्य का ज्यांची उपस्थिती अखंड आपल्या गावाला लाभलेली आहे, हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य बालयोगी बालब्रह्मचारी गुरुवर्य शिवदत्त महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्यांचा स्नेह, त्यांचं प्रेम, संत हे जगावर प्रेम करतात, नातेवाईकावर नाही.
मुळात हे विश्वची माझे घर ऐशी मती जायांची असते ते संत असतात. त्यांच्या स्नेहापोटी प्रेमापोटी नर्मदा मैयेच्या कुशीतून आज महात्मे आलेले आहेत. परमपूज्य संत श्री श्री एक हजार आठ बालकदासजी महाराज, त्याचप्रमाणे परमपूज्य मोहनदासजी महाराज या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. आमच्या सर्व श्रोतृवर्गाच्या वतीने, उपस्थित गुणीवन व्यासपीठ गुणीजनांच्या वतीने, भाविकांच्या वतीने या सर्व महानुभाव संतांचं या ठिकाणी नमन करतो, आपल्या कथेला आरंभ करतो. काल आपण माऊलींनी जे नमन केलं त्या नमनामध्ये हे जगत ज्याने निर्माण केलं, ज्याने उपस्थित केलं, ज्याने हा खेळ मांडला. जगत म्हणजे काय? खेळच आहेत, ब्रह्ममायेचा खेळ. त्या ब्रह्मतत्वाचं चिंतन काल आपण आदी ओम नमो जी आद्या आद्या त्याचं चिंतन केलं. आणि आपण आता पुढे नमन येते सद्गुरूंचं. बघा, भाग्य लागतं बरं का, वक्त्याला सुद्धा भाग्य पाहिजे असतं. काय भाग्य माझं आहे माहिती आहे का? आज माझं भाग्य असं आहे का सद्गुरू महाराजांनी मला एखादी सद्गुरूची उभी द्यावी. आणि इथं बोलतो म्हणजे मी काही तत्वज्ञान तुम्हाला सांगत नाही, त्या ओवीची सेवा करतो. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला व्याख्याता व्याख्यान करतो, पांडित्य मानतो, मांडतो, ज्या वेळेला बोलण्याचा तर्क कर, करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडून जर चूक झाली तर चुकीला माफी नाही. पण ज्या वेळेला त्याच अभंगावरती, त्याच श्लोकावरती, त्याच ओवीची जर सेवा करण्याचा प्रयत्न केला तर सेवेमध्ये माफी असते. म्हणून आज गेली आज तिसरा दिवस आहे, या ग्रंथाची आपण सेवा करतोय, व्याख्यान करत नाही, प्रवचन नाही, कथा नाही, ग्रंथाची सेवा करतोय. म्हणून कदाचित जर माझ्याकडून पण जर काही चुका झाल्या तर आईबापाचं अंतःकरण करून, लेकराचं अंतःकरण करून त्या क्षमा कराल अशी मला अपेक्षा आहे. सद्गुरू आणि सद्गुरूकडून सद्गुरूचा महिमा. एकदा असंच झालं बरं का, एकदा नारद मुनी वैकुंठाला गेले आणि भगवान विष्णूला विचारलं, देवा संतांचा महिमा मला सांगा. भगवान विष्णू म्हटले, अरे नारदा तू संत आहे ना, आणि संतांना संतांचा महिमा काय सांगायचा? पण आता भक्त भगवान विष्णूचे आहेत. भगवान विष्णू म्हटले, नारदा एक काम कर, तुला संतांचा महिमा ऐकायचा ना, समजून घ्यायचा ना, जा मृत्यू लोकामध्ये एका नदीच्या तीरावर पिंपळाचं झाड आहे, तिथं एक सरडा बसलेला आहे आणि त्या सरड्याला जाऊन विचार संत महिमा काय असतो. नारद आले ना खाली, ती नदी शोधली, तिथलं झाड शोधलं, त्या झाडावर बसलेला सरडा शोधला आणि त्या सरड्याला विचारलं, सरडे महाराज मला भगवान विष्णूने पाठवलं, संत महिमा मला सांगा. संत महिमा असा प्रश्न विचारला आणि सरडा गतप्राण झाला. नारद म्हटले, काय बलाय, संत महिमा विचारला विचारल्या तो सरडा गतप्राण झाला, मृत्युमुखी पडला. नारदांनी तिथून पळ काढला थेट वैकुंठामध्ये. म्हटले, काय देवा तुम्ही संत महिमा मला विचारायला पाठवलं सरड्याकडे, मी प्रश्न विचारला विचारला तो गतप्राण झाला. म्हटले आता एक काम कर, त्याच झाडावर एक पोपट बसलेला आहे, जा पोपटाकडे आणि त्या पोपटाला विचार संत महिमा काय असतो. नारद पुन्हा त्याच नदीच्या तीरावर आले, त्याच झाडाखाली गेले आणि त्या झाडावर बसलेल्या पोपटाला नारदाने प्रश्न विचारला, पोपट महाराज रामकृष्ण हरी, सांगा मला भगवान विष्णूने तुमच्याकडे पाठवलं, संत महिमा मला समजून सांगा. असा प्रश्न विचारला आणि पोपटाने गतप्राण प्राण सोडून दिला. भगवान विष्णू काय कोणाकडे पाठवतात? नारद तिथून निघाले, वैकुंठात गेले. देवा तुम्हाला सांगायचं नसेल तर नाही म्हणून सांगा, पण माझ्याकडून असे अपराध पाप करून घेऊ घेत जाऊ नका. म्हणजे आता एक शेवटचा पर्याय बरं का, आता याच्या पुढे मी काही सांगणार नाही. जा आता त्याच त्याच परिसरामध्ये जा, एक नगरी आहे, राजधानी आहे, त्या राजधानीमध्ये एक राजा राहतो, बारा वर्षापासून पुत्र संतती नाही आणि त्याला कालच एक नुकताच मुलगा झाला. नारदा एक काम कर, तुला संत महिमा ऐकायचा असेल ना तो मुलगा नक्की सांगेल, माझ्यावर विश्वास ठेव. नारद म्हटले, देवा दोनदा काय झालं माहितीये ना, सरड्याला विचारलं, त्याचे काही नातेवाईक तिथं हजर नव्हते.
पोपटाला विचारले, त्याचे नातेवाईक हजर नव्हते, त्याच्यावर माझ्यावर काही, त्याच्यामुळं माझ्यावर काही केस झाली आणि त्याचे परिणाम माझ्यावर झाले नाही. आज मी जर त्या राजकुमाराला प्रश्न विचारला, संत महिमा सांगा, संत महिमा सांगा, आणि त्याने जर का डोळे पांढरे केले, देवा मला फासावर दिलं जाईल, मी जाणार नाही, मला संत महिमाही नको आणि मला साधूचा महिमाही नको, पण त्या राजकुमाराचा प्राण जाता कामा नये. म्हटले नारदा, अरे जग विश्वास ठेवतं देवावर, एवढं आधुनिक जग झालंय, आज हृदयाचे ऑपरेशन होतात, मेंदूचे ऑपरेशन होतात, असे जे डॉक्टर असतात ना तज्ज्ञ, ज्यावेळेला त्यांचे उपाय थकतात त्यावेळेला त्यांच्या मुखामध्ये एकच वाक्य, काय काय वाक्य असतं? देवावर विश्वास ठेवा. एवढे तज्ज्ञ डॉक्टरचं वाक्य असतं. नारदा, सरडा मेला, पोपट मेला, काळजी करू नको, हा राजकुमार मरणार नाहीत, माझ्यावर विश्वास ठेव. नारद म्हटले, देवा मी जातो, पण या शिवभक्तांना पण तुम्ही पाठवा बाजारला. बाजार कळला का? कारण नारदाला खात्री होती मी काय जिवंत येणार, कारण संत महिमा विचारला का माणसं गतप्राण होतात. पोपटाचं झालं, सरड्याचं झालं, आणि राजकुमार का तसं राहील? आणि मी जर त्याला प्रश्न विचारला आणि तो जर गतप्राण झाला तर मला फासावर दिलं जाईल, आणि बाजार काय आणायला वेळ लागतो, त्याच्याकरता तुम्ही अगोदरच तयारी करा. नारदा, अरे माझ्यावर विश्वास ठेव, जा, माझा आशीर्वाद आहे, तो मरणार नाही, तू त्याला संत महिमा विचार.
विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
तेरा साथ निभाएगा, तेरी बिगड़ी बनाएगा, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है. हरि बोल.
ओ जिस दिन भी तू सच्चे मन से इसका हो जाएगा, जिस दिन भी तू सच्चे मन से इसका हो जाएगा, उस दिन से तू हर पल इसको अपने संग पाएगा. तेरे संग संग चलेगा वो, तेरे संग संग, तेरे संग संग, तेरे संग संग चलेगा वो. आभास जरूरी, साथ जरूरी, विश्वास जरूरी, तेरा साथ निभाएगा,
तेरी बिगड़ी बनाएगा. विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.